नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्ता बनवणार आहेत. तर रोज सकाळी मुलांच्या डब्यासाठी काय द्यावं काय द्यावं हा बायकांना बऱ्याचदा प्रश्न सुचतो. तर अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आणि पौष्टिक तर आहेच, अगदी अर्धा तासामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. आज आपण एक कप पोहे आणि एक कप रवा यापासून अगदी झटपट तयार होणारा नाश्ता बनवलेला आहे. कापसासारखा मऊ आणि लुसलुशीत डोसे बनवून तयार आहेत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे आपले डोसे अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. तर लहान मुलांना तर खूपच आवडतील, सोबतच तुम्ही सकाळच्या नाश्त्याला तर खाऊ शकता, पण रात्रीच्या जेवणामध्ये जर तुम्हाला काही लाईट खायचं असेल तर हे डोसे तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत. तर हे जे पोहे आहेत, आपण जे कांदा पोहे बनवतो तेच पोहे आहेत. तर पोहे सगळ्यात अगोदर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने एक वाटी पोहे घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त प्रमाणात डोसे बनवायचे असतील तर इथे तुम्ही वाटीचं प्रमाण हे वाढवू सुद्धा शकता. पोहे आपले धुवून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पोहे आता आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तर हे पोहे आपण एक दहा दहा मिनिटासाठी भिजत ठेवणार आहेत. यावर आता आपल्याला एक झाकण ठेवून एक दहा मिनिट पोहे भिजवून घ्यायचे आहेत. दहा मिनिट झालेले आहेत. पोहेसुद्धा आपले छान असे भिजलेले आहेत. आता आपण हे पोहे मिक्सरला वाटून घेणार आहेत. त्यासाठी इथे मी मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण ज्यूस बनवतो ते भांडं आपल्याला वापरायचं आहे. तर पोहे जे आहेत ते आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहेत. आता आपण एक मोठ्या वाटीने एक वाटी पोहे वापरलेले होते, तर त्यासाठी एक छोटी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर इथे रवा जो आहे तो मी बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. एक वाटी पोहे घेतलेले आहेत तर एक छोटी वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. आता आपण जे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले होते त्यामध्येच आपल्याला हा रवा टाकून घ्यायचा आहे.
ज्या वाटीने आपण एक वाटी पोहे घेतले होते तर त्याच्या एक छोटी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी दही घ्यायचं आहे. तर दही जे आहे ते आपल्याला ताजं आणि फ्रेश दही पाहिजे. तर दही थोडंसं आपल्याला आंबट असेल तर ते खायला डोसे खूपच छान लागतात. तर दही आता आपण यामध्ये टाकून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहेत. अर्धी वाटी पाणी आपण या पोह्यामध्ये टाकून घेणार आहेत. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू शकता, कारण हे जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरला बारीक असं फिरवून घेणार आहेत. तर आपण अगोदर अर्धी वाटी पाणी टाकलं होतं, तर अजून अर्धी वाटी पाणी टाकून मिश्रण चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण जे आहे ते चांगलं मिक्स झालेलं आहे. यावर आता आपल्याला झाकण ठेवून हे वाटून घ्यायचं आहे. तर अजून थोडंसं पाणी कमी पडलं होतं म्हणून अजून अर्धी वाटी आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तर एकूण आपण दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. मिक्सरला आता झाकण लावून याचं आपल्याला एक बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपण मिश्रण जे आहे ते वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम बारीक असं आपण हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. हे मिश्रण जे आहे ते आपल्याला जास्त पातळ करायचं नाही किंवा अगदीच घट्टसुद्धा ठेवायचं नाही. इथे आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता हे आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झालं की आपण हे जे मिश्रण आहे ते चांगलं फेटून घेणार आहेत, कारण आपण मिश्रण जेवढं फेटून घेईल तेवढे जे आपले डोसे आहेत ते अगदी हलके फुलके आणि छान अशी जाळी पडते. कारण यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं भिजवत ठेवलेलं नाही किंवा रात्रभर भिजवत ठेवलेलं नाही किंवा आंबवलेलं सुद्धा नाही. अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये हा नाश्ता बनवून तयार होत आहे. आता यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. याऐवजी तुम्ही एक चम एक चमचा इनोचा सुद्धा वापर करू शकता. तर सोडा टाकून झाला की त्यावर आपल्याला एक चमचा पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत हे मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे.
आपण जेवढं जास्त फेटल्यामुळे आपला जो डोसा आहे तो अगदी हलका फुलका तयार होतो. आता मिश्रण आपलं छान असं फेटून झालेलं आहे. यावर आता आपल्याला एक झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिट रेस्टला ठेवायचं आहे. तर दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. मिश्रणसुद्धा आपलं छान असं भिजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी अगदी छान आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण एक मध्यम आकाराचा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता लगेच आपण डोसे बनवण्यासाठी घेणार आहे. गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर पॅन जो आहे तो आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि हलकासा गरम झाला की त्यावर आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर ब्रश असेल तर तुम्ही ब्रशने सुद्धा यावर तेल पसरवून घेऊ शकता. आता आपण यावर हे पीठ पसरवून घेणार आहेत. तर दोन पळी मी पीठ टाकून घेतलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. तर अगदी पातळ आपल्याला पसरवून घ्यायचं नाही. तर बघा इथे आपण डोसा छान असा पसरवून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली डोशाला जाळी पडत आहे. तर एका बाजूने आपल्याला छान असा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर पलटवण्याची आपल्याला लगेच घाई करायची नाही. आता यावर आपण अगदी थोडंसं लाल तिखट पसरवून घेणार आहेत. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही प्लेनसुद्धा डोसा खाऊ शकता, पण अगदी थोडंसं लाल तिखट यावर पसरवलेलं आहे. आणि आपण जो बारीक कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतली होती ते सुद्धा मी यावर टाकून घेणार आहे. याऐवजी तुम्ही जर तुम्हाला भाज्या आवडत असतील तुमच्या आवडीच्या तर बॅटरमध्ये भाज्या टाकूनसुद्धा हा डोसा बनवून घेऊ शकता. आता यावर आपल्याला झाकण ठेवून एका बाजूने एक पाच मिनिट आपल्याला हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतला आहे आपण आणि एका बाजूने आपला डोसा जो आहे तो छान भाजून झालेला आहे. आता आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे त्याच्या कडेने आणि डोसा भाजत असताना आपल्याला अगदी गॅसची फ्लेम कमीच ठेवून डोसा भाजून घ्यायचा आहे. जर गॅसची फ्लेम आपण हाय ठेवली तर डोसा जो आहे तो आपला करपून जाईल. तर बघा एका बाजूने डोसा आपला किती छान असा भाजून तयार झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा आपण डोसा भाजून घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने सुद्धा डोसा आपला छान असा अगदी भाजून झालेला आहे.
दोन्ही बाजूने सुद्धा आपला डोसा बनवून भाजून तयार आहे. तर एक डोसा आपला छान असा भाजून तयार आहे. अशाच प्रकारे मी दुसरा सुद्धा तुम्हाला डोसा बनवून दाखवणार आहे. तर तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस तव्यावर बॅटर टाकण्या अगोदर आपल्याला ते चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला हे तव्यावर बॅटर पसरवून घ्यायचं आहे. तर बघा, दुसऱ्यासुद्धा डोशाला किती छान अशी जाळी पडलेली आहे. आपण हे पीठ अजिबात रात्रभरासाठी भिजवलेलं नाही. अगदी अर्धा तासामध्ये सुद्धा आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. यावर परत एकदा थोडंसं लाल तिखट पसरवून घेणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा पसरवून घ्यायचा. याऐवजी तुम्ही शिमला मिरची, गाजर किंवा तुम्हाला जी कोणती भाजी आवडत असेल ती सुद्धा यावर तुम्ही टाकून घेऊ शकता. आता हे टाकून झालं की आपण यावर एक झाकण ठेवून एक पाच मिनिट भाजून घेणार आहेत. परत त्याच्या कडेने तेल पसरवून घ्यायचं आहे आणि एका बाजूने डोसा छान असा भाजून झाला की दुसऱ्या बाजूने आपल्याला तो पलटवून घ्यायचा आहे. तर यासुद्धा डोशाला किती छान असा रंग आलेला आहे. अगदी छान असा डोसा आपला भाजून तयार आहे. तर एका बाजूने भाजून झालेला आहे, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तो पलटवून घेतला आहे. तर बघा, दोन्ही बाजूने सुद्धा अगदी छान आपला डोसा भाजून तयार आहे. तर इथे आपले दोन्ही डोसे बनवून तयार आहेत. अजून काही पीठ राहिलेलं आहे, तर अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा पिठाचे डोसे बनवून घेणार आहे. अगदी अर्धा तासामध्ये हा पौष्टिक नाश्ता बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अगदी अर्धा तासामध्ये हा नाश्ता बनवून तयार आहे. पौष्टिक तर आहेच आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांना डब्याला काय द्यावं सुचत नसेल तर एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हालासुद्धा खूपच आवडेल आणि मुलांना तर खूपच आवडेल ही रेसिपी. अगदी अर्धा तासामध्ये वेळेची सुद्धा बचत आणि अर्धा तासामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.